हजारोंची संख्या असलेला अभूतपूर्व मोर्चा तालुका जिल्हाच काय संपूर्ण महाराष्ट्रभर निषेध व्यक्त केला जात असताना डोंगराळे प्रकरणाचे पडसाद अद्यापही उमटतच आहेत. आज टेहरे गावाजवळ अविष्कार भुसे यांच्या नेतृत्वाखाली रास्ता रोको करण्यात आला. दोन्ही बाजूंना मैल दीड मैलापर्यंत वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. रास्ता रोकोत लहान मुलींसोबतच तरुणांचाही भरणा होता. अनेकांनी संतप्त भावना व्यक्त केल्या. पोलिसांनी लेखी आश्वासन दिल्यानंतरही चार पाचशेच्या जमावाने पोलिसांच्या नाकीनऊ आणले. अविष्कार भुसे यांनी आंदोलन मागे घ्यावे यासाठी प्रयत्न करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांना काही कार्यकर्त्यांनी रेटण्याचा प्रयत्न केला असता प्रकरण चिघळेल की काय अशी स्थिती निर्माण झाली असतानाच पोलिसांनी अविष्कार भुसे यांना गाडीत बसवून टेहरे येथून टेहरे चौफुली, मोसमपूल, एकात्मता चौक मार्गे कॅम्प पोलीस ठाण्यात नेऊन त्यांच्यावर गुन्हा दाखल केला. हा एवढा द्राविडी प्राणायाम करायची गरज का पडली ते कळत नाही. सोयगाव मार्गे त्यांना कॅम्प पोलीस स्टेशनपर्यंत सहज नेता आले असते, मात्र गावभर मिरवण्याच्या मागचा हेतू काय असेल बरे? सत्ताधारी असूनही सत्ताधाऱ्यांच्या विरोधातले आंदोलन विरोधकही लाजतील इतक्या जोरात झाले.
फायनल आमची हीच भूमिका.
एक मिनिट, एक मिनिट. हॅलो.
पोलिसांनी तुम्हाला
अविष्कार भुसे, दादा भुसे यांचे चिरंजीव.
हा,
पोलिसांनी ताब्यात घेतलंय तुम्हाला, काय पुढची भूमिका आहे?
पोलिसांनी त्यांच्या योग्य कायद्यानुसारची त्यांनी आमच्यावर कारवाई केली. आम्ही त्या कारवाईला समोर पण जातो आहोत, पण आम्ही ह्या कारवाईला इथेच न थांबता पुढच्या काही दिवसात परत जर त्याच्यावर कठोरात कठोर त्याला फाशीची शिक्षा जोपर्यंत होत नाही तोपर्यंत हे आंदोलन थांबणार नाही. यात कुठल्याही आपण मी आपल्या माध्यमां थ्रू सर्वांना विनंती करतो की यालाही कुठल्या पक्षा थ्रू किंवा कुठल्या राजकीय हेतू थ्रू किंवा कुठल्या राजकारणा थ्रू ह्या गोष्टीला बघू नका. मी आज ह्या आंदोलनात सहभागी झालो कारण की मला स्वतःला चार वर्षाची मुलगी आहे, ती पण माझ्या मुलीच्या वयाचीच होती. तिच्यावर जे झालंय ते विचार करून पण माझ्यासारख्याच्या पण भावना किंवा आम्हाला भीती वाटते. हा विषय संपूर्ण महाराष्ट्रातल्या लेकींचा आहे, मा भारतातल्या लेकींचा आहे. त्यांच्यासाठी, लहान बालकांसाठी हे जे काही कृत्य आता ही नीच वृत्ती करत आहे तिच्यावर कठोरात कठोर कारवाई होण्यासाठी आपल्याला सर्वांना मिळून या कायद्याच्या दृष्टिकोनाने आपल्याला काही त्याच्यात बदल करण्याची आवश्यकता आहे. त्याच्याकरता आजचं आम्ही आंदोलन केलं. नुकतंच परवा पण मालेगावी एका महिलेवर, मुलीवर अत्याचार झाला, तिच्यावर पण सेम हे झालं. त्याच्यामुळं आम्ही सर्वांचा रोष, मी एक मुलीचा ना मंत्र्याचा मुलगा म्हणून ना कुठला राजकीय पक्ष म्हणून, मी एक मुलीचा बाप म्हणून या आंदोलनात सहभागी.
पोलिसांनी काही आपल्याला आ, या ठिकाणी आश्वासन दिलंय काय?
हो, पोल पोलिसांनी आम्हाला लेखी स्वरूपात आश्वासन दिलं आहे की चार दिवसाच्या आत त्याची पोलीस कस्टडी संपवून ते पुढे लवकर त्याला हे करतील आणि फास्ट ट्रॅकवर चालवून आपण हे.
आपण म्हटलात की मंत्र्याचा मुलगा म्हणून आंदोलनात नाही सहभागी झालो, परंतु आता ह्या मंत्री महोदयांकडे, या सरकारकडे तुमची काय मागणी? त्याबद्दल सरकारी पक्षामध्ये आहात तुम्ही.
मंत्री महोदयांकडे, मुख्यमंत्री साहेबांकडे जेव्हा तिच्या कुटुंबाला घेऊन सर्व कॅबिनेटच्या दिवशी सर्वांची भेट झाली, त्याच दिवशी मुख्यमंत्री साहेबांनी, उपमुख्यमंत्री साहेबांनी तेव्हाच त्यांना आश्वासित केलं की त्याला लवकरात लवकर आम्ही फास्ट ट्रॅकवर चालवू.
हो.
पण जोपर्यंत पोलीस कस्टडी संपत नाही आहे तोपर्यंत त्यांना शासकीय वकील त्यांना भेटत नाही आणि शासकीय वकील जोपर्यंत भेटत नाही तर तोपर्यंत त्यांना पुढची प्रक्रियेला वेळ लागतो. तर आमची एवढीच भूमिका आहे की जर गुन्हेगार आपल्याला सापडलेला आहे, गुन्हा सिद्ध होतोय, तर काही गोष्टी आपण जलद गतीने त्या झाल्या पाहिजे, एवढी आम्हाला आमची फक्त मुख्यमंत्री साहेबांना, उपमुख्यमंत्री साहेबांना, प्रशासनाला, न्यायालयाला विनंती आणि त्यांनी आम्हाला सकारात्मक दृष्टिकोनानेच त्यांनी आम्हाला पण सहकार्य केलं.
कायद्यात बदल करावा अशी मागणी, काय बदल पाहिजे तुम्हाला?
कायद्यात हाच बदल झाला पाहिजे की ह्या ज्या आपल्या छोट्या बालिका आहेत, मुली आहेत, छोटी मुलं आहेत, त्यांच्यावर पोस्को अंतर्गत त्याला आपण पोस्को म्हणतो, ज्याच्यात ज्याच्यात ह्या बालकांवर जो काही अत्याचार होतो त्याच्यात कायद्याच्या दृष्टिकोनाने कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे.
हो.
आणि जे काही पूर्ण आपली न्यायव्यवस्था आहे जिला एक कालावधी लागतो, महिनोन महिने, वर्षानुवर्ष लागतात, तर त्या त्या कॅटेगरीत न बसवता त्या कुठेतरी ह्या सर्व केसेस फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून त्याच्यावर लवकरात लवकर काट कारवाई झाली पाहिजे, एवढंच आमची
पोलिसांनी तुम्हाला ताब्यात घेतल्यानंतर समर्थकांकडून पोलीस दादागिरी करतायत, दडपशाही करतायत अशा घोषणा दिल्या जात होत्या.
बघा, असं बिलकुल नाही आहे. ते त्यांचं कर्तव्य निभावत आहेत, आम्ही आमचं कर्तव्य निभावतो आहोत. आपल्याला सर्वांना मिळून, मी पुन्हा एकदा सांगतो, आपल्याला सर्वांना मिळून हा सर्व विषय साईडला ठेवून ह्या विषयाकडे गांभीर्यतेने बघायला पाहिजे. त्या दृष्टिकोनाने आपण त्या विषयाला बघा. मी पूर्ण आंदोलनात कुठेच फ्रंटला नव्हतो, कुठेच पुढे आलो नाही, याच्याकरताच आलो नाही की या विषयाला कुठल्याही प्रकारचं राजकीय स्वरूप प्राप्त नाही झालं पाहिजे म्हणून आलो.
उज्ज्वल निकम.
पण लेखी आश्वासन दिलं त्यातनी तुमचं समाधान झालं नाही का? पहिली मागणी होती लेखी आश्वासन द्यावं, ते
त्यांचं त्यांनी लेखी स्वरूपात बघा, जेव्हा मॉप असतो त्याच्यात काही मॉपचं म्हणणं असतं की दरवेळी, आता जसं की मागच्या वेळी आमच्या अजंगवडेल गावात पण लेखी स्वरूपात आश्वासन दिलं गेलं होतं, तिच्या बालिकेवर पण तिच्यावर अत्याचार होऊन तिला बांधून विहिरीत टाकून देण्यात आलं होतं आणि आज तो हरामखोर जामीन घेऊन तो मोकाट बाहेर फिरतोय. ही गोष्ट वेगळी आहे की तो आता मालेगाव जिल्हा, नाशिक जिल्हा सोडून तो दुसरीकडे स्थलांतरित झालाय. पण आमचं हेच म्हणणं आहे, जर आरोप सिद्ध होत आहेत, सर्व गोष्टी सिद्ध होत आहेत, तर मग ह्या लोकांना बाहेर येण्याचं परत दुसरा काही गुन्हा करण्यासाठी आपण यांना बाहेर सोडतो का?
तर आमची पूर्ण म्हणजे हा विषय ठीक आहे, आज आपण छोट्या प्रमाणात घेतला असेल, हा विषय संपूर्ण भारतात, महाराष्ट्रातच नाही तर पूर्ण भारतात हा विषय झाला पाहिजे की ह्या विषयांकडे आपण थोडंसं वेगळ्या पद्धतीने बघण्याची गरज आहे.
बोला बोला. बाईट चालू police station, police camp, police station.
सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम किंवा तत्सम वकिलांची नेमणूक करावी अशी पण आपली मागणी आहे.
मला वाटतं मी सांगण्यापेक्षा नागरिकांना ज्यांच्याकडनं अपेक्षा पूर्ण होतील असे चांगले वकील आम्हाला सरकारी, उज्ज्वल निकम साहेबांचं तर नाव आहेच, पण त्यांनी तेवढा वेळ देऊन जर ते कधी हा विषय लवकरात लवकर मार्गी लावत असतील तर आम्ही नक्कीच त्यांचा स्वीकार करू. आम्हाला आनंदच आहे त्या गोष्टीचा, जेणेकरून ह्या विषयाचा लवकर न्यायनिवाडा होईल.
Thank you.